नमस्कार मित्रांनो, जे घरातून कामाच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. मी आज तुमच्यासाठी एक चांगली नोकरी घेऊन आलो आहे. अनेकांना असे वाटते की त्यांनी घरी बसून पैसे कमवावे. ही नोकरी अशा लोकांसाठी आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना अशी नोकरी हवी असते जी तुम्ही घरी करू शकता, नाही का? ही नोकरी अशा लोकांसाठी आहे. तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. ही नोकरी करण्यासाठी तुमच्याकडे पदवी किंवा पदवी असणे आवश्यक नाही. ही नोकरी करून तुम्ही दर महिन्याला मोठी कमाई करू शकता. दर महिन्याच्या दुसऱ्या तारखेला तुम्हाला पगार दिला जाईल. वृद्ध लोक, पुरुष आणि महिला या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. नोकरीसाठी कुठेही जाण्याची गरज नाही. या नोकरीत तुम्हाला दिवसातून तीन तास काम करावे लागते. आपल्या मुलांची आणि कुटुंबातील सदस्यांची काळजी घेताना कोणीही हे काम घरी करू शकते. नोकरी काय आहे, पात्रता काय असावी, अर्ज कसा भरावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला एक रुपयाही द्यावा लागणार नाही. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यास तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती कळेल. हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे हा व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा. या नोकरीमध्ये तुम्हाला महिलांसाठी मेकअप ब्रश पॅक करावे लागतील. हे तुम्हाला मोठ्या प्रमाणात पाठवले जातील. तुम्ही नमूद केलेल्या वैशिष्ट्यांवर आधारित हे प्लास्टिकच्या कव्हरमध्ये पॅक केले पाहिजे. नंतर रोल्स एका पारदर्शक प्लास्टिकच्या कव्हरमध्ये ठेवा. नंतर हे कव्हर्स पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये ठेवा. या पुठ्ठ्याचे बॉक्स प्रत्येकी वीसच्या दराने एका मोठ्या पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये पॅक करावे.
त्यानंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. असे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. हेच तुम्हाला करायचे आहे. सोपे बरोबर. या नोकरीसाठी किंवा इतर कोणत्याही नोकरीसाठी अर्ज करताना कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. अनेक जण अशा नोकऱ्या आहेत असे सांगून फसवणूकही करतात. हे एक अतिशय अस्सल कंपनी मित्र आहे. या कंपनीचा सणांसाठी बोनसही आहे. यासाठी लागणारे संपूर्ण साहित्य कंपनी तुमच्या घरी पाठवेल. संध्याकाळी सहा वाजता कंपनी येईल आणि तुमचे पॅक केलेले साहित्य घेऊन जाईल. पॅकिंग प्रक्रियेदरम्यान तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. तुमचा एटीएम पिन किंवा ओटीपी कोणालाही सांगू नका. हे ओटीपी म्हटल्याने तुमच्या बँक खात्यातील पैसे गमवाल. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. तेथे अर्जावर क्लिक करा आणि त्यात तुमची संपूर्ण माहिती लिहा. या नोकरीसाठी job code एक एक सहा सात. मी पुन्हा पुन्हा सांगेन. या नोकरीसाठी job code एक एक सहा सात. ते त्यांच्या गरजांनुसार तुमच्याशी संपर्क साधतील. उशिरा का मित्रांनो? इच्छुकांनी त्वरित अर्ज करावा. All the best. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आहे का? जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा. नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये पुन्हा स्वागत आहे.